आज आपण तीळ आणि कारळे हे दोन्हीची मिक्स चटणी बघूया.
हिवाळ्याच्या दिवसात तीळ खाणे फायदेशीर आहे. हे बलवर्धक आहे, लोह कॅल्शियम आहे. हाडाचा ठिसूळपणा दूर करण्यासाठी खूप मदत होते. तीळ चांगली खरपूस भाजून घ्यायची. हे बघा, चमच्याला अजून चिटकून राहिलेली. जास्ती भाजायची पण नाही आणि कच्ची पण ठेवायची नाही. मध्यम स्वरूपामध्ये हलक्या हाताने भाजून घ्यायची बारीक गॅसवर. याला कारळे किंवा खुरसणी असे दोन्ही म्हणू शकतात. पचन क्षमता सुधारते, शुगर कंट्रोलमध्ये राहते. हलक्या हाताने बारीक गॅसवर खरपूस भाजून घ्यायची. जास्ती पण नाही भाजायची आणि कच्चं पण नाही ठेवायचं. असं मध्यम हलक्या हाताने भाजून घ्यायची. जिरं पण भाजून घेऊया. कारळे व तीळ थोडं गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेऊया. नंतर झाकण लावून चांगलं हलवून घेऊया, म्हणजे कारळे आणि तीळ छानपैकी मिक्स होतील. हे बघा. लसूण, तिखट, मीठ घालूया. थोडंसं तेल टाकून मिक्सरमधनं फिरवूया. चटणीची टेस्ट बघता मिक्सरमध्ये जास्ती बारीक न केल्यामुळे छान झाली आहे.